भव्य दिव्य ओपनचं मैदान, वडकीकरांचं हिंदकेसरी आणि या मैदानातील गट क्रमांक सदतीस सुटला. गट क्रमांक सदतीसमध्ये मित्रांनो बरेच दिवस झाले प्रेक्षकांना इच्छा होती हा घरचा साज अपराजित जोडी एकत्र यावी, ती म्हणजे शाकीर तात्यांचं घरचा साज राजा आणि सम्राट हा जोडा आपल्याला गट क्रमांक सदतीसमध्ये पाहताना पाहायला मिळाला. आणि मित्रांनो गाडीला पुन्हा एकदा ते स्पीड होतं, तोच जोश होता आणि गाडीने सुट्टा निकाल घेऊन गाडी सेमीसाठी पात्र झाली. तर मित्रांनो नक्कीच एस टी लाईव्हला तुम्ही गट क्रमांक सदतीस पाहू शकता. याच जोडीने पाच लाखाचं मैदान गाजवलं आणि तेव्हापासून ही जोडी उजेडात आली. मित्रांनो तुमचं मत काय, हा जोड पुन्हा एकदा वडकीकरांचं हिंदकेसरी मैदान गाजवेल का, एक नंबरचे मानकरी होतील का? कमेंट करून नक्कीच सांगा. या मैदानासाठी सेमीसाठी शाकीर तात्या राजा सम्राटला खूप साऱ्या शुभेच्छा. चालतं मग भेटू पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.